गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा, आज सकाळ सकाळी तर आम्ही सगळीजण जमलोय, तर कारण नाही तर गणपती बाप्पांची आरती करायची. तुम्हाला तर माहिती आहे, मी बारामतीला आलेली आणि रात्री नाही का हळदी कुंकाला सगळीकडे फिरलो आम्ही, लय मजा आली. सगळ्या भारी भारी अशा गौऱ्या बघायला भेटल्या, अलग अलग सगळीकडच्या नवीन नवीन. आणि गावाकडच्या काय आहे तशाच असते, तर इकडं जरा वेगळ्या पद्धतीने बघायला भेटल्या, भारी वाटलं. सगळ्या बायका आपल्या घरी आल्या, आम्ही सगळ्यांच्या घरी गेलो आणि आईला घरीच बसवलं होतं, कारण आई की बघ घरी बायका आलेल्या, त्यांना हळदी कुंकू लावण्यासाठी. तेवढ्यापाशी ना एक टाळ दिला बघा आरती करायची, ती बसली वाजवत, तिथं आई बसली, सासूबाई, शंभू, दाजी, इकडं सागर आणि आप्पा. पाणका कुठे गेला? मला बोलवलं आरती करायला चल म्हणून स्वतः गायब झाला. आरती घेऊन बसले बघा आम्ही.
पांडुरंगा.
एखादं कडवं हुकलं तर म्हणायला नाही, मग ती मोबाईललाच लावायची तोंडाने, म्हणून सगळी आरती पाठ आहे, फक्त कडवी पटपट ध्यानात येत नाही ती.
अगं मग ह्याला मोबाईल लावला का नाही त्याच्या मग आपण म्हणायचं.
बरं, आता म्हणतोय आम्ही आरती, मग कशी होती ना ती बघा आणि सांगा बरं का. अजून आरतीला टाइम आहे, तोवर म्हणलं सकाळ सकाळ उरकलंय सगळं आणि आता आरती करून आम्हाला जायचंय. ह्याच काय चाललंय?
पप्पा बॅग उचलतात त्याची.
पप्पा नाही उरकत, तेच दाखवतो या. तर एवढं सगळं उरकून इथून जायचंय आपल्याला प्रियंकाकडे भावड्याच्या घरी, कारण आहे ना आज गौरया जाणार आहेत बघा. तर त्यांना भाताचा प्रसाद करायचा असतो, शेवळ्याचा किंवा आपलं राईस काहीतरी करायचं असतंय.
त्यांना वाटायला
आणि त्याचा प्रसाद देऊन हळदी कुंकू लावून ते काय म्हणतात इड नाही दोर, इड संक्रांतीला असतात ना, इड संक्रांतीला असते, तर दोर वगैरे घ्यायचं, ती महालक्ष्मींच्या असं डोक्यावरती ठेवायचं आणि बायकांना हळदी कुंकू लावून प्रसाद देऊन मग जायचं आपण दुसऱ्यांची तर हळदी कुंकालाही.
अरे वाजव वाजव जातात ते आता. वाजव. असं वाजव पोरी लागते व.
आज आम्हाला बहुतेक दुपारचे 12 वाजते ना अजून आज पण हळदी कुंकाला असं वाटतंय मला.
लागते ना ते.
दरवर्षी तिकडं फिरायची, ह्या वर्षी इकडं.
वाजवा वाजवा वाजवा.
आणि त्याच्या आधी मी इकडं होते आई पोपळजला, आपण दोघी जणी आईने आणि मी दोघींनी बसवल्या होत्या त्यावेळेस.
दोन दोन ते तिसरं वर्ष आहे.
हा,
तिसरं म्हणजे 2 वर्ष झालं मधल्या लक्ष्मी मध्ये
गेल्या वर्षी गावात होती, ह्या वर्षी इकडं आली. तर असू द्या चला, मी स्वतः काय अजून गौरया बसवल्या नाही, तर ज्यावेळेस शंभूचं लगीन होईल त्यावेळेस मग शंभूचं लगीन होईल त्यावेळेस मग
नवी लक्ष्मी
माझ्याकडे नाही तिकडे.
तर त्याच्याकडे त्याच्याकडे
नाही लेट हसलात म्हणून दाखवलं.
जेव्हा नवी लक्ष्मी येईल तेव्हा नवी लक्ष्मी घरात बसायचं.
हा काय
तिला दे की पाणी.
किती ओरडते या.
दे इकडे इकडे, तस नाही.
हा धर, ते तुटलंय समोरच.
हं.
हा काय नाही, ज्यावेळेस शंभूचं लगीन होईल, नवीन लक्ष्मी घरात येईन त्यावेळेस बघू. आणि हा गौऱ्या बसवायचं त्यावेळेस बघू, आता सध्या काय नको. तुम्हाला काय झालं? हा?
येड्यावानी हसते येड्यावानी.
ए तात्या
काही नाही.
येऊ.
पूजा चला.
पिवड्या कर कर मारती कर जय बाप्पा कर.
जय बाप्पा, जय बाप्पा कर, जय बाप्पा.
सकाळी कशी करते उघडून उघडून.
गाण्याला थोडं नाचत येते गाण्याला.
हा गाणं आताच बंद करायला लावलं,
ती
गाण्याला गाणं
डीजे लावला होता म्हणलं.
लावा.
पाणी पुस्तक गाणं लाव.
पाणी सांडून ग.
पाणी नको सांगू.
ए, इकडं तू गाणं लाव नको. तू दाजीने गाणं लाव, दाजीने गाणं लावलं. नाचा. आज आजी की नाचायला काल नाचली होती दाजी.
हा, लागलं गाणं.
बघू पडली.
हा, बसा रावजी, उठा रावजी, हा.
हा, नाचा.
हा, लागलं नाच.
नाचो.
नाच की गाणं आहे मला ऐकू येते, नाच.
आरतीला सगळी जमा झाली तर आम्ही चपात्या लाटता लाटता आलोय, कारण आई म्हणले आधी आरती करून घेऊ मग स्वयंपाक बनवू.
घाल तोंडात बोट नाही घालावं.
मला नाही.
लावा की गाणं. ती मग अशी छुन छुन पायी ती लावा.
छुन छुन पाय.
हा.
नाही हो. ते रावजी बसा भाऊजी.
नको, ती छुन छुन पायी लावा. काय ग?
अय्यो.
नाचा, नाचो, नाचा. थांब, संपलं गाणं. हा, नाच नाच. हा, नाच. टाळे नको वाजू, नाच.
डान्स कर बरं.
तो गाणं लागलं का?
कोणतं गाणं लावायला लागलं? कोणतं लावलं? काय उडत हे?
10 रुपयाचं आलं झालं. याच्यावरती वेगळं, याच्यावरती म्हणजे
10च येते.
तिच्याकडे बघित आहे.
पाचच आहे. हा, नाचो, नाच. वा, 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 वा. नाचा.
गणपतीचं गाणं लागले.
नाचा.
सागर.
पाणी पिले आता.
आपण एक डान्स केला.
संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन सोने मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. गाली लोटा डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आनंद पूजे बाहे वळाये म्हणे नामा. तुम्ही माता पिता तुम्हेव तुम्हेव बंधू सखा तुम्हेव माता पिता तुमेव तुमेव बंधू सखा तुमेव तुमेव विद्या द्रविण तुमेव तुमेव सर्वं मम देव गाय मम वाचा मनेन सर्वेन देव सबुद्ध धर पुढचं वाच. हे वाचायला
राम राम राम
राम राम. गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती
मोरया.
हरे हरे राम जय राम गाणी करायचं. हरे राम हरे राम.
हरे राम हरे राम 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 हरे
जय गणपती बाप्पा, काय सुंदर असलं.
हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे हरे.
मोरया.
घ्या, घ्या, घ्या.
पिवळ्याला द्या, पिवळ्याला.
आरती.
तेवढे धर.
आरती घ्या, आरती घ्या, आरती घ्या.
तिथला प्रसाद कुठे गेला?
धर, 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 धर.
मी फारशी
काय काय कुठं तिकडं वर कुठं आरती घे.
हा, हा, बस, बस, असं कर. हा.
सकाळी मी काय 2 दिवस झालं सांगतोय, आंघोळ कर, आंघोळ कर. घे आरती, चल घे.
पप्पाच्या पाया पडा.
चालते.
पप्पाच्या पाया पडा.
हो, घेतली फुटेज घेतली, कट करायचं नाही.
आरती घेतली.
हो, हिची फुटेज घेतली, कट करायचं नाही. हिची फुटेज घेतली, कट करायचं नाही.
पडती ते.
हा हा.
पडते पडते पडते, उघड्यात घालतात ते तोंडात.
धर.
पारशी की मी.
काय नाही होत.
ए, पिवड्या.
आणि कोण राहिलं घ्यायचं? तुम्हाला दिला?
म्हणजे पप्पा केला का एवढे?
धर, बाबू धर.
काय तुझं काय? आता ना आरती ही झाली, आता नाश्त्याला इथं बसली.
होय म्हणा. हा हा.
तिला दे की मम्मी, ती तो हात करते.
मला ह्या दे आधी. इकडल्या साईडला दे आधी आई.
थांब, थांब, हिचं देऊ.
तिथं ताट राहू दे.
हो, पिवळे तुला दिलं.
चमचा काढ बाबू.
दिलं का पिवळे तुला? ओके का?
ओके.
परत बघ की टाटा शिरले तर बघ किती मागे.
आता चाललाय नाश्ता.
हा. प्लेट कमी पडते का?
हो.
आरसा.
का?
हा.
पोटात गेल्यावर आळ्या किती ते बघायला, असे जराचा आरसा बघायचा.
तुला दोन पिवड्या खातो ना?
हा.
तिला पोळण बघत आहे.
खा.
पिवली.
पाहिजे तर घ्या अजून. चला, नाश्ता करून घेतात, राहिलेल्या चपात्या आम्ही लाटून घेतो.